नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण कुमरे आणि आज आपण नवीन काहीतरी बघूया. आणि हे मागं बॅकग्राऊंडमध्ये दिसून राहिले ना, ते आपलं घर आहे आणि हा आपला छोटासा गाव आहे. आज नवीन काहीतरी पाहण्याचा प्रयत्न करूया. हे बघून घ्या आपलं गाव किती सुंदर असा माहोल वाटता. आणि हे मागची बाजूची आपली शाळा. मी याच शाळेमध्ये शिकला, पहिली ते चौथा वर्ग. आता पाचवी झाली. बघा किती दुर्मिळ आणि किती खोलपर्यंत जंगलात हा आपला छोटासा गाव आहे. चला मी जुना गेट दाखवतो. हा सुंदर असा पांगडी बफर गेट होता. आता ते तिकडे गेला, आपला सात आठ किलोमीटर बाहेर निघाला आहे. नाहीतर आपल्या गावामध्येच गेट होता. आणि इथं दोन गेट आहेत, पांगडी कोर आणि पांगडी बप्पर. हा बघा ताडोबाचा बप्पर गेट. सुंदर असा नजारा, जंगलाचा परिसर आणि इकडे मागे पहा किती सुंदर वाटतो. पुरा निसर्गाच्या सानिध्यामध्ये मी जन्मापासूनच आहो बघा. आणि इथं टॉयलेट वगैरे होता. आता गेट तिकडे नेल्यामुळे तिथली शोभा बहुत कमी झाली, नाहीतर इथं शोभा चांगलीच होती. सफारीसाठी इथे आले समजा तर आपल्याला थांबायसाठी हे आपला हो टायग्रिस होमस्टे आहे. बघा टायग्रिस होमस्टे, इथं चार रूम आहे. हा मंदिर आहे, हनुमान मंदिर. हे गावातील एकच विहीर आहे आणि इथूनच पाणी सगळे गाववाले पितात. पाणी पाहून तुम्ही हा सगळ्या गावाला एकच विहीर पोचते. हा पहा सुंदर नजारा किती जबरदस्त आहे. तर मित्रांनो, इतका सुंदर असा परिसर दाखवत आहे, तर तुम्ही एकतर लाईक करा, मला उत्साह मिळेल. हा जो मोठा पिंपळाचा झाड दिसतोय ना, खूप जुना आणि खूप वर्ष आधीचा आहे. म्हणजे पकडून घ्या दीडशे दोनशे वर्षा अगोदरपासून हा पिंपळाचं झाड इथं आहे. पा पूर्ण पाहून घ्या किती जुना झाड आहे हा.
हा खूप जुना आहे, विश्वसनीय झाड आहे पिंपळाचा. आपला नंदी खूप पिंपळाचा. हम्म. हा जो क्वार्टर आहे म्हणजे हा फॉरेस्टचा नाका आहे वन विभागाचा, हा एकोणीसशे साठमध्ये बनलेला आहे. माझा जन्म नव्हता इथे. हा एकोणीसशे साठ. हा जे डांबरिंग बनली आहे ते आत्ता बनली, काही महिन्याच्या अगोदर, दोन एक महिने झाले असतील. नाहीतर इथून कच्चा म्हणजे कच्ची डांबरिंग होती आणि कच्चा रोड होता त्याच्या इथून फक्त असा रोड होता असा. खूप बदल झालेला आहे आता. माझी वय आता तीस वर्ष झालं. जेव्हा मी शिकत होतो इथं चौथा वर्ग, पहिली ते चौथा वर्ग, हे जे खिलोणे दिसतात लहान मुलांचे, इथं इथं होती ते जुनी शाळा आणि ते बोर्ड, ही शाळा वगैरे नव्हती. व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद मित्रांनो. खूप.